भाऊची एंगेजमेंट आणि हळद एकाच दिवशी असल्यामुळे आज सकोने जरा गडबडीत आहेत. गावातलं लग्न लावून निघालो मामाच्या गावाला. बंटी भाऊची हळद आज म्हणून चढवलाय गाडीला साज आणि याच गाडीत नवरदेव हळदीला जाणार आज. नवरदेवापुरता आता इकडे सकोने टाईट झाली. तेवढ्यात भाऊन देवदर्शन करून सेंट मारला आणि मार्गस्थ झाले मामाच्या गावाला. नवरदेवाच्या सेवेसाठी तीन सकोने जात आहेत, नागेश, मी आणि बापू काका. तर अशा प्रकारे नवरदेव आणि करवल्या निघाल्या समोर आणि त्यांच्या माग आम्ही क्रुझर मध्ये एकदम थाटामध्ये निघालो. रॉयल एंट्री घेण्यासाठी मी कॅमेरामॅन सोबत पुढे जाऊन थोडे टेक घेतले. तेवढ्यात नवरदेवाचा जोरदार स्वागत करण्यात आलं. फोटो आणि व्हिडिओ काढून झाल्यावर घरी प्रवेश केला. तिथं बायकांचे जात्यावर गाणे म्हणणं चालू होतं, त्याचा पण शूट घेतला. नवरदेव नवरीनं एकमेकांना अंगठी घातली आणि एंगेजमेंटच्या शूटसाठी दीपक भाऊन फोकस कराय कॅमेरामॅन झाली तिकडे. फोटोशूट करून वेळ झाली केक कापायची. केकावर हे नाव टाकायचं कारण म्हणजे बंटी भाऊन मामाच्या पोरीलाच आमची वहिनी बनवली. आंघोळी घालायच्या टायमाला नवरीकडच्या ना आमच्या भाऊला गार पाण्यानं भिजवलं. मग आम्ही नवरीला भिजवायचं सोडतो होय. भाऊला तर हळद लागली. चला मग फोटोशूट करून घेऊ द्या आम्हाला जरासा. नागराजनं इकडे कलरचा बॉम्ब पेटीला फोटोशूट करण्यासाठी.